तुमच्या अवनी माझ्या युट्यूब तुमचे स्वागत आहे. आता आम्ही जात आहोत चुनाभट्टीला. तर चला आता आपण जाऊया.
काय बोलतो तो? त्याला काय आलं?
आता आम्ही जस्ट पोहोचलोय कुर्ला स्टेशनला. अवनी चालली अवनीच्या आई सोबत.
रिक्षावाल्यांचा
आता आम्ही परत सेकंड ट्रेन मध्ये चढलोय चुनाभट्टीला जाण्यासाठी. आता आम्ही जस्ट पोहोचलोय चुनाभट्टी स्टेशनला. आता जस्ट आम्ही उतरलो आणि आता मग चालत जातोय. चुनाभट्टी पासून तिचं घर एक पाच दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. इथे मार्केट टाईपच भरतं सगळं.
पाहिजे होतं. आता चालले आपण घरी जाऊ. आणि त्याला मस्ती कमी कर थोडीशी. काय त्यांची पाणीपुरी आली जवळ, म्हणजे जवळ आली.
आता आम्ही पाणीपुरी खायला आलो आहोत. तर आता चला आपण पाणीपुरी खाऊया.
हॅलो, आता आम्ही जस्ट पोहोचलोय.
काय करायचं?
सगळीकडे मोबाईल, घरी पण मोबाईल, इकडे पण मोबाईल.
काय
आईस.
नाकावर काय लावलंय?
आता ही तिसरी बहीण.
केक कापतोय, केक कापतोय, केक कापतोय.
अबू माझे कांडे करते पोरगी.
हॅलो, ती टाकू काय?
तू काय हे खाणार का? अवनी, काय खाते तू?
खावई.
हेच पाहिजे तुला?
डोळे बंद नाही झाले.
आमच्या आई आहे, आजा आजा मामा.
तनिष कुठे गोरा आहे? उलट साई गोरा दिसतोय.
नाही, चांगलं.
आणि सगळ्यात असं राज गोरा. राज कुठे गेला?
अगं बाई,
बाल्या कुठे? बाल्या? बावनी आली, आवनी बावनी आली, बावनी आली, बावनी आली.
मामाचा मुलगा आहे, मामाचा मुलगा.
झाला हा.
सेवन सेवन इयर्स.
सेवन इयर.
हिची स्टाईल बघा कोशिंबीर करायची.
हॅलो हॅलो हॅलो.
यांचं काय चाललंय?
आई आई, मी आतमध्येच कपडे.
झाडू खाली दे, जागा नाही.
हा?
पापड नाही कोणता आला
अगं पण सगळ्यांना पापड काय करायचे?
आम्ही इथेच बसतोय कोपऱ्यात. त्याला तिकडे घे, त्याला.
चिकन बिर्याणी स्पेशल.
हे मटन आहे, मटन. बावड आहे तू.
काय
वेगळा होता ना.
कसे सगळे खातायत. हा, झालेला आहे आता बर्थडे सेलिब्रेशन. आता चाललोय घरी. अवनी, चल ना सार्थ ठाण्याला. आहोत मेवाडची आईस्क्रीम खायला.
तेव्हा हावरे, दोन हावरे, वेदू आणि अवनी. अवनी, तू कोणता फ्लेवर घेतलाय? तू कोणता फ्लेवर घेतलाय?
मिक्स मी
मिक्स फ्लेवर घेतलाय?
मी पण मिक्स घेतलाय.
तू पण मिक्स घेतलाय?
कोण आहे?
आता आम्ही चाललो आहोत घरी.
तर चला तर जाऊया. हाय.
आता आम्ही बसलोय ट्रेनची वाट बघत.
ट्रेन एकदा येऊन गेली आणि आम्ही झालो लेट.
आम्हाला भेटलीच नाही ना.
हा, आता दुसऱ्यांदा येते.
वेदू, ट्रेन मिळाली?
दुसरी परत गेलं, दोन ट्रेन घेणार आहे.
वेदू, दोन ट्रेन गेल्या, एक नाही गेली.
दोन ट्रेन पकडणार आहे.
दोन ट्रेन पकडणार तरी वेदू दोन ट्रेन पकडणार ना वेदू?
हे उलटी कशी गेली बस जी. आता इथे करायचं.
अवनी आणि वेदू जिजाजी खेळत आहेत. वेदूला येत नाही वाटत.
अरे विचार कर. एक वीस तीस चार पाच छे छे सात आठ नऊ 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 झालं.
बस बस. आता आम्ही जस्ट चाललोय घरी.
आता आम्ही पोहोचलो आहोत जस्ट ठाण्याला. आता आम्ही घरी आ- आलो आहे आणि हा ब्लॉग मी इथे सेंड करते. तर तुम्हाला हा ब्लॉग जर आवडला असेल तर शेअर, सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. बाय. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.